Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डाळिंबाला आहे ना सेटिंगचा लय प्रॉब्लेम होता, सेटिंग होत नव्हतं, ड्रॉपिंग व्हायचं. माझी ड्रॉपिंग आहे का एकदम म्हणजे 80-90% ड्रॉपिंग थांबली जाग्यावर आणि जी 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 कळी होती प्राथमिक अवस्थेत ती पूर्ण सेटी झाली.
मित्रांनो, मी प्रवीण तुकाराम कांदळकर, श्री स्वामी समर्थ ॲग्रो एजन्सी निमगाव धुळे येथील आपलं शॉप आहे. तर आज आपण टाकळी येथील माळवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण असं एक शेतकऱ्यांना भेटणार आहे की ते डाळिंबाचे पहिल्याच वर्षाला दुसऱ्या वर्षाला त्यांचा बाग आहे. तर त्यांनी आपल्याला कॉल केला होता की तुमचं सर मला तुमचं मार्गदर्शन पाहिजे, माझा बाग हे होत नाही, कळीला लागत नाही, तर लागले तर ते ड्रॉपिंग व्हायचं. तर चला आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ की त्यांचा अनुभव काय आहे. नमस्कार.
नमस्कार साहेब.
मी श्री स्वामी समर्थ ॲग्रो एजन्सी आणि रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. तर आपलं नाव सांगा ना सर.
मी रावसाहेब भाकरे. मी 2 वर्षापासून रामा ॲग्रोला कनेक्ट आहे. कांदळकर गुरुजींचं मला खूप मार्गदर्शन लाभलं. इथून पाठीमागं माझ्या डाळिंबाला आहे ना सेटिंगचा लय प्रॉब्लेम होता, सेटिंग होत नव्हतं आणि ड्रॉपिंग व्हायचं. तर त्यांचे प्रॉडक्ट वापरल्यापासून मला चालू वर्षी 2 वर्षापासून भरपूर सेटिंगचा याचा काहीच प्रॉब्लेम नाही आलेला आणि त्यांचे प्रॉडक्ट वापरण्यास शेतकऱ्यांना काही हरकत नाही आहे. चला आपण प्राथमिकदृष्ट्या झाडांची कॅनोपी वगैरे पाहू आणि सध्या लाईव्ह पाहू किती सेटिंग आहे.
सर, आपण पूर्वी हा तर तुमचा घरचा बाग आहे. मागच्या वर्षी तुम्ही मला कॉल केला होता की ते जुनी झाडे आहे आपले, तुम्ही जे ते अर्धा
हा 9 वर्षाचा बाग आहे, आता 9व्या वर्षाला धरलेला आहे. तो सुद्धा बाग आपण पाहणारच आहे थोड्या वेळाने. तर आता पहिल्यांदा हे पहिल्या वर्षाला आहे, पहा एकदम भरपूर लोड झालेला आहे.
हा सर, तो बाग तुम्ही अर्धा लिनिंग करता, तर आता तो बाग तुमचा कसा आहे आणि ह्या बागाच्या मध्ये डिफरन्स, हा तुमचा स्वतःचा घरचा बाग आहे.
हो,
तर मला सांगा सर, आपण जे प्रॉडक्ट तुम्हाला दिले ते स्टार्टला तुम्ही मला कॉल केला तर तुम्हाला बायोसमृद्धी मी खालून दिलं, तर त्याच्यानंतर आपण डाळिंब स्पेशल दिलं, पूर्वी तुमची कळी नव्हती लागत आणि त्याच्यानंतर सांगा डाळिंब स्पेशल दिल्यानंतर तुमची ड्रॉपिंग किती झाली सर?
हो, अजिबात नव्हती.
माझी ड्रॉपिंग आहे का एकदम म्हणजे 80-90% ड्रॉपिंग थांबली जाग्यावर आणि जी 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 कळी होती प्राथमिक अवस्थेत ती पूर्ण सेटी झाली आणि तोच पहिल्या स्टार्टिंगला सेट झालेला माल भरपूर आहे. आता सध्या आज 50 ग्रॅमपर्यंत फळं लोड आहेत, आपल्याला पाहायला भेटतील. हा, 50 ग्रॅमच्या पुढं जातील पण कमी नाही सर.
आणि सर आपण जे बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल दिलं तर झाडाच्या मध्ये कॅनोपीमध्ये काय बदल झाला आहे सर?
सर कॅनोपी एकदम फास्ट आहे, एकदम ग्रेनाइट आली झाडाला मस्तपैकी. झाड कुठं ऑटोमॅटिक ट्रेसमध्ये काय दिसत नाही आपल्याला, अजिबात दिसत नाही. झाड एकदम फ्रेशमध्ये.
आपलं ना आपण जे प्रॉडक्ट आम्हाला बायोटेकचे वापरले होते तर ते आमच्या बाकी शेतकऱ्यांना तुम्हाला कसा अनुभव आला ते आम्हाला पहिल्यापासून तुम्ही पहिल्या स्टेजपासून सांगा. आता तुम्हाला हे रूट मॅजिक दिलं होतं,
सर मी ना पहिलं पाणी दिल्यानंतर हे रूट मॅजिक चालू केलं. रूट मॅजिकपासून मला मुळ्यांना भरपूर फायदा झाला आणि नंतर
त्याच्यानंतर आपण तुम्हाला स्टीम ग्रोन रामा गोल्ड दिलेलं
हो हो रामा गोल्ड आणि स्टीम गोल्ड आणि रामा गोल्ड हे प्रॉडक्ट वापरले. याच्यानंतर काडी मॅच्युअर होण्यासाठी,
काळी होण्यासाठी, आणि त्याच्यानंतर आपल्याला कळी काढण्यासाठी रामा मॅजिक हे केलं होतं.
हा कळी काढण्यासाठी रामा मॅजिक हे प्रॉडक्ट घेतलं, भरपूर कळी निघली
ड्रॉपिंग वगैरे.
आणि ड्रॉपिंग बी कमी झाले याच्यामुळं.
त्याच्यानंतर आपण तुम्हाला बायोसमृद्धी दिलं होतं,
हो, याचा फार रिझल्ट आला सर, हे बायोसमृद्धीचा फार रिझल्ट आला. रामा ॲग्रोचं हे धडाकेबाज प्रॉडक्ट आहे, काहीच वापरायला हरकत नाही. शेतकऱ्यांनी पूर्ण 100% विश्वास ठेवला पाहिजे याच्यावरती.
कसं रिझल्ट कसा आहे त्याचा?
रिझल्ट लय भारी आहे याचा.
झाडाची कॅनोपी तुमची चेंज झाली, पत्तेमध्ये कलर बदल झाला,
हो, झाडं ट्रेसमधून बाहेर निघली, कलर बदली झाला, झाडाची पत्ती चांगली झाली.
प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली तुमची.
हो, इतर प्रॉडक्टच्या तुलनेत स्वस्त आहे हे.
त्याच्यानंतर सर तुम्हाला निमकरंज आणि घटमुट तुम्हाला दिलं होतं, जे थ्रिप्स आणि
हा सर, एक महत्त्वाचं झालं, आपल्या वातावरणानुसार आहे ना थ्रिप्स वगैरे जास्त येतात, मग थ्रिप्ससाठी ना
निमकरंज
निमकरंज आणि गटमुट हे प्रॉडक्ट वापरलं. याच्यापासून आहे ना मावा तुडतुडे वगैरे काहीच राहिलं नाही, झाडाला कडवटपणा राहिला, रोगप्रतिकारक क्षमता हा झाडाची याच्यामध्ये वाढलेली.
शक्ती तुमची वाढली. मध्यंतरी काळामध्ये तुमच्या मायक्रोन्यूट्रनची आपल्याला कमतरता जाणवत होती, त्यावेळेस आपल्याला तुम्हाला मी आपलं मायक्रोन्यूट्रन 555 दिलं होतं.
हो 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 हो, परत जाग्यावर आली.
त्यानंतर तुमची कॅनोपी परत हां. आणि सर त्याच्यानंतर आपलं जे थोडंसं आपलं जे जीवाणू सोडायचे होते म्हणून तुम्हाला बोललो होतो, आपलं बायोक्रांती एक आहे, तर तुम्ही हे वापर बायोक्रांती वापरल्यानंतर मला सांगा काय जमिनी हे झालं बदल?
हो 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 जमिनीमध्ये झाडाचे मुळांमध्ये भुसभुशीतपणा आला आणि खत अपडेट करायला जास्त सहकार्य झाले याच्यामुळं, राम बायोक्रांतीमुळे.
कसं आहे प्रोडक्ट ते?
छान आहे,
सर त्याच्यानंतर आपलं ज्या कळी चांगली सर लागली त्याच्यानंतर आपण तुम्हाला रेफर केलं बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल.
छान प्रॉडक्ट आहे. हा हो, डाळिंब स्पेशल.
तर आता सांगा त्यानंतर आपले जे कळींची संख्या पण वाढली, आपल्या रामा मॅजिकनी पण तुमचं काम केलं होतं आणि यांनी पण कसं आलं याचा रिझल्ट तुम्हाला मला सांगा कसा
हो, याचा रिझल्ट एकदम खास झाला.
आपली.
जी सेटिंग झालेली फळं जी आहे त्याला पण चकाकी राहिली, झाडाची कॅनोपी चांगली राहिली आणि हे सुद्धा प्रोडक्ट चांगलं आहे.
तर तुमची साईज पण व्हायला लागली ग्रुपमध्ये.
हो,
तुम्ही काय बाकीचे खतं बितं वापरले का सर?
फार नाही नाही, अजिबात नाही. रामा ॲग्रोचे सर्व प्रॉडक्ट छान आहेत, शेतकऱ्यांनी वापरायला काहीच हरकत नाही आहे आणि ऑर्गॅनिक आहे, त्याचा काही दुसरा साईड इफेक्ट नाही आहे. तर शेतकऱ्यांनी इकडं तिकडे डायव्हर्ट होण्यापेक्षा रामा ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरून प्रत्यक्षात माझ्या बागेवरती येऊन पाणी करू शकता. दुसऱ्या आपल्याला केमिकलवरती आणि रासायनिकवरती दुसऱ्या प्रॉडक्टवरती जास्त खर्च होतो शेतकऱ्याचा, त्याच्यामुळे शेतकरी खर्चात पडल्यामुळं डाळिंब क्षेत्राकडे वळण्याचा कल कमी होतो. पण ह्या प्रोडक्टमुळे आहे ना उत्पन्न आपल्याला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त भेटते. बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का जे जे शेतकरी ट्रेसमध्ये बुवा का ज्यांना वाटतं बुवा डाळिंबाची भीती आहे, डाळिंबाचे बाग करण्यासाठी अजिबात भीती बाळगायचं कारण नाही आहे. ह्या प्रॉडक्टवरती 100% विश्वास ठेवा आणि 100% चांगल्या क्वालिटीची फळबाग निर्माण करा.
भाकरे बंधू, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल याला रामा ॲग्रोटेकच्या बरोबर माहिती दिली, हां, आणि दिलखुलास माहिती दिली, चर्चा झाली आपली.
दिलखुलास गप्पा मारल्या.
आमच्या बाकीच्या शेतकऱ्यांना जे डाळिंब बागायतदार आहे बाकीचे त्यांनासुद्धा आपला मार्गदर्शन खूप चांगलं लाभणार आहे.
मार्गदर्शन केलं.
तर एकंदरीत तुम्हाला आमच्याबरोबर राहिलात, प्रॉडक्ट आमचे वापरलेत त्याबद्दल आपलं आभार आहे.
धन्यवाद.
आणि शेतकरी बंधूंनो, आपण इथून पुढे सुद्धा आता हे पहिलाच व्हिडिओ आहे, इथून पुढे यांच्या स्टेप बाय स्टेप फळामध्ये बदल होणार आहे, तसं आपण तसे व्हिडिओ घेत राहणार आहे आणि तसं आपल्या चॅनलला यूट्यूबला आपण ते अपलोड असणार आहे. भेटू पुढच्या भागामध्ये आणि धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.